नमस्कार, Jyoti's cornerवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवलेलं आहे भुरकं कारलं. तर भुरकं कारलं कसं बनवायचं आहे, अगदी सुंदर आणि टेस्टी लागतं. तर पाहूया याची रेसिपी अगदी थोडक्यामध्ये. तर इथे मी कारले घेतलेले आहेत पावशेर. तर हे कारले आपल्याला चांगले धुवून घ्यायचे आहे आणि शिजून घ्यायचे आहे. मीठ हळद थोडंसं भरायचं आहे आणि उकडून घ्यायचे आहेत. जास्तही असे उकडायचे नाही आहेत. पाहू शकता असे मस्त असे कारले उकडून झालेले आहेत आणि याच्यामधल्या सर्व बिया काढून टाकायच्या आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत हे कारले. तर भुरका मसाला आपल्याला कसा बनवायचा आहे हे बघूया. तर यासाठी कूट घ्यायचा आहे भाजलेल्या दाण्यांचा, म्हणजे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपलं ठेवणीचा जो मसाला आहे तो घालायचा आहे. मीठ, कोथिंबीर हे सर्व घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं आपल्याला गोड तेल घालायचं आहे. हे गोड तेल घातल्यानंतर हा परत मसाला आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. हा मिक्स करतानाच इतका सुंदर आणि छान असा वास येतो ह्या मसाल्याचा. याला भुरका मसाला म्हणतात आमच्या इकडे. तर हा भुरका मसाला आपला रेडी झालेला आहे. आपण आता हा मसाला बघू शकता. हा मसाला असा नुसता भाकरीबरोबर चपातीसोबत खायलासुद्धा खूप सुंदर आणि गोड लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे आपले कारलेसुद्धा छान धुवून घेतलेले आहेत आणि बिया काढल्यामुळे थोडासा छान मसाला भरला जातो. आणि इथे मी तवा ठेवलेला आहे. कुठलाही पॅन घ्या, तवा घ्या आणि तव्यामध्ये आपल्याला हे भुरका मसाला कारलं तयार करायचं आहे. तर इथे तेल घातलेलं आहे मी थोडंसं आणि हे एक एक कारले आपल्याला असे भाजायचे आहेत, म्हणजे दाबून घ्यायचे आहेत थोडेसे, म्हणजे आपला मसाला असा छान बसतो त्याच्यामध्ये. तर हा सर्व मसाला आपण सगळ्या कारल्यांमध्ये असा भर याप्रमाणे सर्व कारले आपल्याला भरून घ्यायचे आहेत. हा भुरका मसाला सर्व कारल्यांना याप्रमाणे असा लावून घ्यायचा आहे, पॅक व्यवस्थित करायचा आहे. आणि या मसाल्यामध्ये आपल्याला ह्या भुरका मसाल्यामध्ये जर थोडासा गूळ घालावा वाटला तर गूळ घालू शकतो. यामुळे कारल्याला अतिशय छान अशी टेस्ट येते. पण मला आमच्या घरात म्हणजे आवडत नाही असा गूळ घातलेला कारलं, असा झणझणीत आणि तिखटच कारला हा खूप छान लागतं. तुम्ही नक्की करून बघा. तर याप्रमाणे सर्व कारले हे आता आपल्याला मसाल्याच्या बाजूने असे करून पलटी करून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता एक बाजू किती छान अशी भाजत चाललेली आहे. आणि आपला हा गॅसही जरा थोडा फास्ट ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं कारले हे छान मुरले पाहिजे. आता आपण पालथी घातल्यानंतर गॅसची फ्लेम जरा कमी करायची आहे आणि मंद आचेवर आता हे कारले आपल्याला कडक होईपर्यंत असे ठेवायचे आहेत. थोड्या वेळ एक पाच मिनटं तरी असेच ठेवायचे आहे, कारण की हे ऑलरेडी इतके छान आणि मस्त भाजले गेलेले आहेत. पाहू शकता एकदम असे वाटतात ना वे माशाचे तुकडे आहेत असेच जणू वाटतात. पण हा एक कारलं आहे, भुरका कारलं खूप टेस्टी आणि सुंदर लागतं. तर आपलं हे भुरका कारलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा हा भुरका कारल्याचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.